नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला अगदी पटकन होणारे मुलांच्या आवडीचे, तुम्ही टिफिनला द्या किंवा स्नॅक्स म्हणून द्या, तर हे कॉर्नचे पॅनकेक्स करून दाखवते. अगदी कमीत कमी साहित्यात आणि झटपट होतात. तर त्यासाठी इथे मी तीन मक्याचे दाणे असे सोलून घेतलेले आहेत आणि हे बॉईल करून घेतलेले आहेत. त्यातलेच काही दाणे हे असे आपल्याकडे जो चॉपर असतो, हँड चॉपर, कांदा वगैरे चॉ कापण्यासाठी, तर त्याने करू शकता किंवा तुम्ही मिक्सरला पण हे पल्स मोडवर बारीक करू शकता. असा क्रश करून घेतलेले आहेत मी उकडलेले मक्याचे दाणे. दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या आहेत दोन तीन घेतलेल्या आहेत. तुम्ही असं तिखट आवडतंय त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. बारीक कट केलेत. इथे कोथिंबीर आहे, बटर आणि चीज क्यूब घेतलेला आहे एक. इथे तीन चार चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेले आहे, तेवढंच मी तीन चार चमचे हे कॉर्नफ्लोअर घेतलेले आहे. दूध लागणार आहे जेवढं आपल्याला लागेल तसं मिक्स होण्यासाठी. इथे मिरपूड घेतलेली आहे, ऑरिगॅनो किंवा मिक्स हर्ब्स म्हणजे दोन्ही मिक्स घेतलेले आहेत मी. मीठ घेतलेलं आहे. इथे तुम्ही चिली फ्लेक्स पण वापरू शकता, पण माझ्याकडे आता सध्या नव्हते म्हणून मी मिरची जास्त घेतलेली आहे, हिरवी मिरची कट करून. तर सर्वात आधी आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे, याचं एक बॅटर तयार करायचं आहे. आता आपण पॅनकेकसाठी बॅटर तयार करून घेऊया. तर आता मी एका बोलमध्ये मक्याचे दाणे, हे थोडंसं भरड केलेले दाणे घेते, कांदा, टोमॅटो. मी थोडा बोल इथे मोठा घेते, ह्याच्यात थोडं मिक्स करायला त्रास होईल, त्यामुळे आता थोडा मोठ्या बोलमध्ये हे शिफ्ट करते. कोथिंबीर आणि मिरची, मीठ, मिरपूड, ऑरिगॅनो आणि हर्ब्स, आणि आता तांदळाचं पीठ. नंतर लागेल तसं आपण ॲड करू पुन्हा दूध. आणि आता चीज किसून घालते. एक पूर्ण चीज क्यूब मी घातलेला आहे किसून. आता हे मिक्स करून घेते.
हे बघा, तुम्ही अशा पद्धतीने हे आपलं पॅनकेकचं बॅटर तयार करून घेऊ शकता. दूध आणि जे आपण कॉर्नफ्लोअर आणि तांदळाचं पीठ घेतलं ते तुम्ही अंदाज घेऊन त्यामध्ये ॲड करायचं आहे. तर दूध मला पूर्ण लागलेलं आहे आणि कॉर्नफ्लोअर आणि मैद्यामधलं हे कॉर्नफ्लोअर आणि जे तांदळाचं पीठ घेतलं होतं त्यातलं थोडं थोडं शिल्लक राहिलेलं आहे. तर आता आपण ह्याचे पॅनकेक्स तयार करून घेऊया. मी नॉनस्टिकचं पॅन गरम करून घेते आणि त्यावर थोडंसं बटर घालते आणि आता ह्यावर हे पॅनकेक्सचं असं बॅटर घालते आणि आपल्याला किती छोटे मोठे हवेत त्याप्रमाणे हे असं पसरवून घ्यायचे. छान एक साईडने असं मस्त खरपूस करायचे आणि मग उलटून घ्यायचे. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम केलेली आहे. चला तर आपण आता हे उलटून घेऊया. हे बघा, मस्त एकदम खरपूस क्रिस्पी झालेले आहेत. आता दुसरी बाजू पण अशीच क्रिस्पी ही करून घेऊया, शेकून घेऊया. चला तर आता आपण दुसरी बाजू पण उलटून घेऊया. आता हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, पण मुलांना चीज वगैरे कसं आवडतं ना, तर मी असे चीज स्लाइसचे असे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते वरती घालते. आणि थोडंसं आता एक दोन मिनटं असंच ठेवते लो फ्लेमवर आणि हे आपले काढून घेते मी कॉर्नचे पॅनकेक्स. दिसायला पण खूप छान दिसतात आणि मुलं आवडीने खातील. यामध्ये तुम्ही हवं तर तुम्हाला ज्या भाज्या मुलं खात नाहीत, गाजर, बीट, अगदी बारीक चिरून कोबी वगैरे घालू शकता किंवा पालेभाज्या, पालक वगैरे ह्यामध्ये तुम्ही घालू शकता, मुलं आवडीने खातील. आता हे मी काढून घेते पॅनकेक्स. मस्त मुलांच्या आवडीचे पॅनकेक्स तयार आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.